पुढचा पदार्थ आहे टेफ्लॉन. चिकटण्याची प्रक्रिया टाळण्यासाठी स्वयंपाकाची भांडी, औद्योगिक उपकरणांमध्ये मुलामा देण्यासाठी टेफ्लॉनचा वापर करतात. हे टेट्राफ्लुरो इथिलीनचे बहुवारिक आहे. याचा शोध रॉय जे प्लंकेट यांनी 1938मध्ये लावला. याचे रासायनिक नाव आहे पॉलिटेट्रा फ्लुरोइथिलीन, C2F4/N हे आहे. आता आपण टेफ्लॉनचे गुणधर्म आणि उपयोग बघूया. टेफ्लॉनचे गुणधर्म: वातावरणाचा व रासायनिक पदार्थांचा टेफ्लॉनवर परिणाम होत नाही. पाणी व तेल हे दोन्ही पदार्थ टेफ्लॉन कोटेड वस्तूंना चिटकत नाही. उच्च तापमानाला टेफ्लॉनवर परिणाम होत नाही, कारण टेफ्लॉनचा द्रवणांक 327 अंश सेल्सिअस आहे. टेफ्लॉन कोटेड वस्तू सहजतेने स्वच्छ करता येतात. आणि टेफ्लॉनचे उपयोग, गुणधर्मानुसार त्यांचे उपयोग आहेत बघा. टेफ्लॉनच्या विसंवाहक या गुणधर्मामुळे उच्च तंत्रज्ञानाच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये तसेच टेफ्लॉन वेष्टीत विजेच्या तारा व वस्तू तयार करण्यासाठी टेफ्लॉनचा वापर केला जातो. त्यानंतर आपण आत्ताच गुणधर्म बघितला की पाणी आणि तेल हे दोन्ही पदार्थ टेफ्लॉन कोटेड वस्तूंना चिटकत नाही आणि म्हणूनच स्वयंपाकघरातील नॉनस्टिक वेअर तयार करण्यासाठी याचा वापर करतात. त्याचबरोबर दुचाकी व चारचाकी वाहनांच्या रंगीत पत्र्यावर तापमान, पाऊस यांचा परिणाम होऊन ते खराब होऊ नयेत म्हणून टेफ्लॉन कोटिंग करतात. त्यानंतर ॲनोडायझिंग ही प्रक्रिया आपण बघूया. ॲल्युमिनियम धातूच्या पृष्ठभागावर हवेतील ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन निसर्गतः एक संरक्षक थर तयार होतो. ॲनोडायझिंग प्रक्रियेत हा थर हव्या त्या जाडीचा बनवता येतो, म्हणजेच हा आपल्याला प्रक्रिया करून सुद्धा हा थर बनवता येतो. विद्युत अपघटन पद्धतीचा वापर करून ॲनोडायझिंग केले जाते. विद्युत अपघटनी घटात विरल आम्ल घेऊन, विरल सल्फ्युरिक आम्ल किंवा हायड्रोक्लोरिक आम्ल घेऊन त्यामध्ये ॲल्युमिनियमची वस्तू धनाग्र म्हणून बुडवतात. विद्युत प्रवाह सुरू केल्यावर ऋणाग्राजवळ हायड्रोजन वायू तर धनाग्राजवळ ऑक्सिजन वायू मुक्त होतो. ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन ॲल्युमिनियम वस्तुरूपी धनाग्रावर हायड्रेटेड ॲल्युमिनियम ऑक्साईडचा थर तयार होतो.
हायड्रेटेड ॲल्युमिनियम ऑक्साईड याचा थर तयार होतो. या दरम्यान घटामध्ये काही रंग टाकले जातात आणि आकर्षक थर असा बनवला जातो. ॲनोडायझिंग केलेले तवे, कुकर, कढई अशा स्वयंपाकाची विविध भांडी आपण वापरतो. त्यानंतर पावडर कोटिंग. या प्रक्रियेमध्ये लोखंडी वस्तू गंजू नये म्हणून वस्तूच्या पृष्ठभागावर रंगापेक्षा अधिक टणक थर देण्याची पद्धत म्हणजेच पावडर कोटिंग होय. या पद्धतीमध्ये पॉलिमर रेझिन रंग आणि इतर घटक एकत्र करून वितळवले जातात आणि नंतर थंड करून त्या मिश्रणाचे बारीक चूर्ण बनवतात. इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रे डिपॉझिशन म्हणजेच ESD करताना धातूच्या घासलेल्या भागावर या पावडरचा फवारा उडवतात. या पद्धतीत पावडरच्या कणांना स्थितिक विद्युत प्रभार दिला जातो. त्यामुळे पावडरचा एकसारखा थर धातूच्या पृष्ठभागावर चिटकून बसतो. यानंतर या थरासह वस्तू भट्टीत तापवतात. तेव्हा थरामध्ये रासायनिक अभिक्रिया होऊन मोठ्या लांबीचे बहुवारिक जाळे तयार होते. हे पावडर कोटिंग अतिशय टिकाऊ, टणक व आकर्षक असते. दैनंदिन वापरातील प्लॅस्टिक व मीडियम डेन्सिटी फायबर MDF बोर्डवर पावडर कोटिंग करता येते. आणि शेवटचा भाग आहे मृत्तिका. मृत्तिका म्हणजेच अकार्बनी पदार्थ पाण्यात मळून, आकार देऊन, भाजून तयार झालेला उष्णतारोधक पदार्थ होय. कुंभाराने बनवलेली गाडगी, मडकी, माठ अशी भांडी तसेच घराच्या छपरावर घालतात ती मंगलोरी कौले, बांधकामाच्या विटा, कबशा, टेराकोटाच्या वस्तू ही सर्व आपल्या आजूबाजूला दिसणारी मृत्तिकेची उदाहरणे आहेत. तर मृत्तिका कशी तयार होते हे बघा. चिकणमाती पाण्यात कालवून तिला आकार देऊन भट्टीमध्ये 1000 ते 1150 अंश सेल्सिअस तापमानाला भाजल्यावर सछिद्र मृत्तिका तयार होते. सछिद्रपणा घालविण्यासाठी भाजलेल्या भांड्यावर पाण्यात कालवलेले काचेचे चूर्ण म्हणजेच ग्लेज लावतात व भांडी पुन्हा भाजतात. त्यामुळे सिरॅमिकच्या पृष्ठभागाचा सछिद्रपणा जाऊन तो चकचकीत होतो. इथे चित्रामध्ये आपल्याला मृत्तिकेपासून तयार केलेल्या वस्तू दिसत आहेत.
त्यानंतर पोर्सेलिन ही कठीण, अपारदर्शक व पांढरा रंग असणारी मृत्तिका आहे. ही बनविण्यासाठी चीनमध्ये सापडणारी केओलिन ही पांढरी माती वापरतात. काच, ग्रॅनाईट, फेल्डस्पार हे खनिज केओलिनमध्ये मिसळून त्यात पाणी घालून मळतात. तयार झालेल्या मिश्रणात आकार देऊन भट्टीत 1200 ते 1450 अंश सेल्सिअस तापमानाला भाजतात. त्यानंतर आकर्षक अशी ग्लेज लावून पुन्हा भाजल्यावर पोर्सेलिनची सुंदर भांडी बनवतात. त्यानंतर बोन चायना, केओलिन म्हणजे चिनी माती, त्यानंतर फेल्डस्पार खनिज आणि बारीक सिलिका यांच्या मिश्रणात प्राण्यांच्या हाडांची राख मिसळून ही प्रक्रिया करतात. ही मृत्तिका पोर्सेलिनपेक्षा सुद्धा कठीण असते. आपण बोन चायनाच्या कबशा, डिनर सेट बघितलेले आहेत. त्यानंतर प्रगत मृत्तिका. प्रगत मृत्तिका बनवताना मातीऐवजी ॲल्युमिना Al2O3, zirconia ZrO2, silica SiO2 अशी काही ऑक्साईड्स व silicon carbide SiC, boron carbide B4C यासारख्या काही संयुगांचा उपयोग करतात. ही मृत्तिका भाजण्यासाठी 1600 ते 1800 अंश सेल्सिअस असे तापमान व ऑक्सिजन विरहित वातावरण लागते. या प्रक्रियेलाच सिंटरिंग असे म्हणतात. अशा पद्धतीने आपण या प्रकरणामध्ये आपल्या दैनंदिन वापरातील पदार्थांचा अभ्यास केलेला आहे. त्यावर आधारित स्वाध्याय आपण बघूया. टेफ्लॉनचे रासायनिक नाव टिंबटिंब आहे. दुसरं आहे, कृत्रिम खाद्यरंगामुळे कोणते आजार होतात? पुढचा प्रश्न आहे, टेफ्लॉनचे गुणधर्म लिहा. त्यानंतर स्पष्टीकरणासह लिहा. पावडर कोटिंग करताना, फवारा उडवताना पावडरच्या कणांना विद्युत प्रभार देतात. आणि दुसरं आहे, ॲनोडायझिंगमध्ये ॲल्युमिनियमची वस्तू धनाग्र म्हणून वापरतात. पुढचा प्रश्न आहे, उपयोग लिहा. ॲनोडायझिंग, पावडर कोटिंग, किरणोत्सारी पदार्थ, सिरॅमिक. आणि दुष्परिणाम लिहा. त्यामध्ये कृत्रिम डाय, कृत्रिम खाद्यरंग, किरणोत्सारी पदार्थ आपण मागच्याच भागात बघितलेले आहेत आणि दुर्गंधी नाशक. या सर्व प्रश्नांची आणि आपण आधी जे दोन व्हिडिओ बघितलेले आहेत त्यातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही वहीमध्ये लिहायची आहे आणि व्यवस्थित अभ्यास करायचा आहे.